कोणतं गाव आहे हे हा तुम्ही का तिकीट नाही घेतली आतापर्यंत मी फोनवर बोलत होती मग तुमची तुम्ही कुठून बसले मी तिरोडावरून बसली हाँ। हा हा तिरोडावरून तर दुसरी तिकीट कुठे आहे कुठची तिकीट आहे ही तुमसर तिरोडा तुमसर तिरोडा तुमचं तिरोडा मग तिरोडावरून तिकीट काढायला घेतली तुम्ही तिकीट यासाठी नाही घेतली माझा फोन आलेला होता मी फोनवर बोलत होती म्हणून मी विसरली माझ्या हातात पैसे होते आणि काचेवानी पर्यंत बरोबर तुमचं तिकीट जिथं संपलं तिरोड्याला आलो तुम्ही कुठं बसले कुठून बसले बाई तुम्ही कुठून बसले तुम्ही तिकीट घेतली तुम्ही तिकीट घेतली तुम्ही तिकीट घेतली यांना का नाही तिकीट घेतली मी फोनवर बोलत होती कोणाची जबाबदारी आहे तिकीट घेणं हा मग तुम्ही तिकीट काय घेतली समजा आतापर्यंत आता जर तिकीट चेक झाली किती किलोमीटर आली गाडी किती किलोमीटर आली गाडी साहेब किलोमीटर दोन स्टॉप पलटून आले तुम्ही कुठून बसले हो साहेब त्याच्यानंतर ना किन बसले मग सांगा मग आता काय कोण रिस्पॉन्सिबल राहिले याच्यासाठी मी रिस्पॉन्सिबल आहे मग तुम्ही आता पेनल्टी भरा मी पेनाल्टी भरणार नाही तुम्हाला पेनल्टी भरावीच लागेल भरणार नाही कोण भरणार म्हणजे चेक होत पर्यंत चेक होत पर्यंत काय मला काय म्हणायचं नाही आहे मी जेव्हा तिकीट द्यायला कोणी ओरडत नाही आहे कोणी ओरडत नाही कोणी ओरडत नाही आहे तुम्हाला तिकीट का नाही घेतली ते विचारणा होऊन जायची तुम्ही का नाही घेतली तिकीट विसरली मग तुम्ही पेनल्टी भरा नाही भरणार